एक तरुण कलेक्टर ऑफिसमध्ये जातो आणि त्याच्या हातामध्ये एक पिशवी असते. जसे बाजारला जाताना एखादा माणूस पिशवी घेऊन जातो तशी पिशवी त्याच्या हातामध्ये असते. त्या पिशवीमध्ये काय आहे हे ज्यावेळेस त्या ऑफिसमधल्या लोकांना समजतं त्यांच्या पायाखालची जमीन सरकते, कारण त्या पिशवीमध्ये त्याच्या काळजाचा तुकडा असतो. त्याचं लहान मूल त्या पिशवीमध्ये असतं. नेमकं या तरुणाने त्याचं ते लहान मूल जे आहे ते पिशवीमध्ये का ठेवलंय आणि तो ती पिशवी घेऊन कलेक्टर ऑफिसमध्ये का गेलाय हेच आपण आजच्या सत्य घटनेमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आईवडिलांसाठी सगळ्यात महत्त्वाची आणि मौल्यवान गोष्ट काय असेल तर आपली मुलं. जेव्हा मुलं जन्मतात त्यावेळेस आईवडिलांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे क्षण येतात. त्या लहान मुलांबरोबर आईवडील त्यांच्या जीवनातले सगळी दुःख विसरतात. त्यांच्या जीवनात येणाऱ्या अडचणी, संकटं ह्या त्यांना लहान वाटू लागतात, कारण त्यांच्यासमोर त्यांचं लहान मूल असतं. मित्रांनो, आजची जी सत्य घटना आहे ही सत्य घटना आहे उत्तर प्रदेशमधील आणि तारीख आहे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. एक तीस वर्षाचा युवक ज्याचं नाव बिपिन गुप्ता आणि त्याची पत्नी रुबी गुप्ता. रुबी गुप्ता ही जी असते ही प्रेग्नंट असते आणि ज्यावेळेस मग तिला प्रसूतीच्या वेदना व्हायला लागतात, ती रडायला लागते आणि ती घरच्यांना सांगते की मला खूप त्रास होतोय. आणि त्यावेळेस मग बिपिन गुप्ता जो आहे तो ठरवतो की रुबीला दवाखान्यामध्ये घेऊन जायचं. प्राथमिक आरोग्य केंद्र बिजवा या ठिकाणी मग तो रुबीला घेऊन जातो आणि त्या ठिकाणी तिचा उपचार सुरू होतो. ज्यावेळेस दवाखान्यामध्ये चेक केलं जातं त्यावेळेस डॉक्टर सांगतात की प्रसूतीची वेळ अजून आलेली नाही, परंतु रुबीला तर खूप त्रास होत होता आणि हा त्रास बिपिनला पाहवत नव्हता. आणि मग तो त्याच्याच गावात असणारी एक महिला जी आशा कर्मचारी असते जिचं नाव दीपा, आणि या दीपाबरोबर मग तो बोलतो आणि तिला सगळी आपली अडचण सांगतो. त्यावेळेस दीपा सांगते की त्या ठिकाणाहून तुम्ही पेशंटला हलवा, एक दुसरा दवाखाना आहे, दवाखान्याचं नाव आहे गोलदार हॉस्पिटल आणि त्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही घेऊन जा. त्या ठिकाणचे जे डॉक्टर आहेत ते माझ्या ओळखीचे आहेत, काही अडचण आली तर मला फोन करा. आणि ज्यावेळेस जी आशा आहे दीपा, ही दीपा ज्यावेळेस बिपिनला हे मार्गदर्शन करते त्यावेळेस मग बिपिन रुबीला त्या सरकारी दवाखान्यातनं हलवतो आणि तो गोलदार हॉस्पिटलला घेऊन जातो. मनीष गुप्ता आणि त्यांची पत्नी गुप्ता ह्या दोघांचं ते हॉस्पिटल असतं. आणि ज्यावेळेस मग ते पेशंट हॉस्पिटलमध्ये पोहोचतं त्यावेळेस मग सुरुवातीला पैसे भरण्यास सांगण्यात येतं.
पूर्ण खर्च जे आहे हा खर्च पंचवीस हजार रुपये अंदाजे येऊ शकतो आणि तुम्हाला सुरुवातीला आठ हजार रुपये भरावे लागतील असं डॉक्टरांकडून सांगण्यात येतं. हा जो बिपिन गुप्ता आहे, बिपिन गुप्ताला आपल्या बायकोची काळजी असते आणि तिच्या त्या वेदना बिपिनला त्रास देत असतात. तो डॉक्टरांना म्हणतो की डॉक्टर, पेशंटला तुम्ही ॲडमिट करून घ्या, जो काही खर्च येईल त्या खर्चाची सगळी व्यवस्था मी करतो. परंतु डॉक्टर ऐकायला तयार नसतात. डॉक्टरांचं म्हणणं असतं की सुरुवातीला डिपॉझिट तुम्ही जमा करा आणि त्याच वेळेस ट्रीटमेंट केली जाईल. मित्रांनो, आपण जरी म्हणत असलो की आपल्या देशाने खूप प्रगती केली, देश हा जगातली चौथी महासत्ता झाला आहे, अशा बातम्या आपण जरी टी व्हीवर पाहत असलो तरी आजही तुम्ही खेडेगावात गेलात, गावाकडे गेलात तर हॉस्पिटलची काय अवस्था आहे आणि हे जे डॉक्टर लोक आहेत हे सर्वसामान्यांची कशी पिळवणूक करतात हे तुम्हाला पाहायला मिळेल. डॉक्टर जे आहेत हे डॉक्टर खरं तर डॉक्टरांना आपण देव मानतो, देवाकडनं काहीतरी अपेक्षा ठेवून आपण दवाखान्यामध्ये गेलेलो असतो. पण हा जो डॉक्टर नावाचा प्राणी आहे सध्याच्या काळामध्ये याचा काम फक्त लोकांकडनं पैसे कसे उकळता येतील याकडे असतो. काही चांगले डॉक्टरही आहेत की ज्या डॉक्टरांचा आपण सन्मान केला पाहिजे, परंतु बऱ्याच ठिकाणी सध्या पाहिलं तर डॉक्टर लोक हे फक्त पैसा उकळण्याचं काम करतात असं दिसून येतं. आणि बिपिन गुप्ताच्या बाबतीतही तेच घडलेलं आहे. डॉक्टर पेशंटला लवकर ॲडमिट करून घेत नाहीत, वेळ वाया जातो आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्या महिलेसोबत काहीही घडू शकतं याची काळजीही डॉक्टरांना नसते. कारण डॉक्टरांना फक्त आधी डिपॉझिट हवं असतं आणि ज्यावेळेस डिपॉझिट जमा केलं जाईल त्याच वेळेस उपचार चालू केला जाईल अशी त्या डॉक्टरांची मागणी असते. अनेक प्रयत्न करून हा बिपिन गुप्ता पैशाची व्यवस्था करतो, परंतु पैसे गोळा करण्यासाठी त्याला वेळ लागला आणि हा जो लागलेला वेळ आहे तीन ते चार तास, यामध्ये त्या महिलेसोबत त्या पेशंटसोबत काहीतरी चुकीचं घडलेलं असतं, नियतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच असतं. आणि ज्यावेळेस मग डॉक्टर त्या महिलेला चेकअपसाठी घेतात आणि त्यावेळेस मग डॉक्टर सांगतात की हे जे महिलेच्या पोटामध्ये लेकरू आहे ते मरण पावलेलं आहे. हा जो बिपिन गुप्ता आहे तो त्याच्या पत्नीला सांगत नाही की आपलं बाळ गेलेलं आहे. तो तिच्याशी व्यवस्थित बोलतो आणि डॉक्टर सांगतात की महिलेला वाचवण्यासाठी बाळाला बाहेर काढणं आवश्यक आहे आणि मग ऑपरेशन करून त्या मुलाला बाहेर काढण्यात येतं. या ठिकाणी ती जी महिला आहे रुबी, या रुबीला माहीत नाही की तिच्या बाळासोबत काय घडलंय. आणि ज्यावेळेस बिपिन त्या बाळाला पाहतो तो ढसाढसा रडायला लागतो. त्याची बायको बेशुद्ध अवस्थेत असते आणि ती आता शुद्धीवर आल्यानंतर तिला काय सांगायचं, तिनं तिच्या बाळाची अनेक स्वप्न रंगवलेली असतात आणि मग अशा अवस्थेमध्ये तो इतका बिथरला जातो, तो इतका बेभान होतो की मग तो एक निर्णय घेतो की हे जे आपल्या बाळाचं प्रेत आहे ते घेऊन आपण कलेक्टरच्या ऑफिसमध्ये जाऊ आणि कलेक्टरला त्या ठिकाणी जी शिकलेली माणसं आहेत की जी खुर्चीवर चोवीस तास बसलेली असतात आणि आपल्या समाजासाठी काम करत असतात, ह्या लोकांना आपण न्याय मागूया. आणि मग त्या मुलाचं प्रेत तो पिशवीमध्ये घेतो आणि सरळ जातो कलेक्टर ऑफिससमोर. त्या ठिकाणी ज्या डी एम असतात म्हणजे कलेक्टर असतात त्या दुर्गाशक्ती नागपाल. हा जो बिपिन आहे डायरेक्ट दुर्गाशक्ती यांच्या समोर जातो. त्या ठिकाणी एक मीटिंग चालू असते, त्या मीटिंगमध्ये घुसतो आणि कलेक्टर समोर तो बोलतो की साहेब मला न्याय द्या. महिला अधिकारी विचारते काय झाले आणि मग त्यावेळेस बिपिन त्याची सगळी कहाणी कलेक्टर समोर तो सांगतो. ती कहाणी ऐकून त्या ठिकाणी इतकी शांतता पसरते की जर एखादी पिन जरी पडली तरी आवाज येईल अशा प्रकारची शांतता त्या ठिकाणी त्या कलेक्टरच्या ऑफिसमध्ये पसरलेली आहे. ज्या डी एम आहेत दुर्गाशक्ती नागपाल यांचेही डोळे पाणावले जातात आणि मग त्या ठिकाणी प्रशासकीय हालचालीला वेग येतो. दुर्गाशक्ती चौकशीचे आदेश देतात आणि मग ते जे हॉस्पिटल आहे ते हॉस्पिटल सील केलं जातं, त्यांचं लायसन कॅन्सल केलं जातं. पण या ठिकाणी विचार करण्यासारखी गोष्ट आहे, बिपिनला न्याय मिळाला का? बिपिनची काय चूक होती? त्याची चूक एवढीच होती की तो गरीब होता, त्याच्याकडे पैसे नव्हते. कारण त्याच्याकडे जर पैसे असते त्याने डिपॉझिट जमा केलं असतं, त्याच्या बायकोवरती उपचार सुरू झाला असता आणि कदाचित त्याचं लेकरू वाचलं असतं. मित्रांनो, गरिबी जी आहे ही माणसासमोर अनेक प्रश्न उभा करते. जी शिकले सवरले लोक आहेत, जे प्रोफेशनल लोक आहेत, या लोकांनी आपलं प्रोफेशन हे पैसा छापण्याचं एक मशीन बनवले. लोकांच्या भावना काही अधिकारी, काही सरकारी नोकर समजूनच घ्यायला तयार नाहीत. मित्रांनो, आजची जी कहाणी आहे, आजच्या या कहाणीतून आपल्याला बऱ्याच गोष्टी समजल्या असतील. गरिबी आणि गरिबीमुळे माणसापुढं कशा अडचणी येऊ शकतात, त्याचबरोबर जी दवाखाने आहेत या दवाखान्यांमधले जे डॉक्टर आहेत या डॉक्टरांचा कसा कारभार चालतो आणि त्याच्यामुळे सर्वसामान्यांसमोर किती अडचणी येतात, अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला आजच्या कहाणीमधून पाहायला मिळाल्या असतील. जी सत्य घटना आहे तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एखाद्या सत्य घटनेमध्ये पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. आणि मित्रांनो, जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं तुमच्यासाठी फ्री आहे, परंतु तुमचं सबस्क्राईब आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते आम्हाला खूप मदत करतं. धन्यवाद मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या एपिसोडमध्ये.